आजच्या वेगवान जगात महिला ही कुटुंबे, करिअर आणि समाजाचा कणा आहे. तरीही त्यांचं स्वतःचं आरोग्य अनेकदा मागे पडतं. या आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त महिलांचे कल्याण आणि त्यांच्या निवडी, त्याचबरोबर त्यांचं भविष्य यावर लक्ष केंद्रित करूया. गर्भाशय ग्रीवा आणि स्तनाच्या कर्करोगासाठी जीवन वाचवणाऱ्या तपासणीपासून ते प्रजनन क्षमता संरक्षण आणि सर्वांगीण स्वयंकाळजीपर्यंत आरोग्यविषयक कृतिशील निर्णय प्रत्येक स्त्रीला एक भरभराटीचे जीवन जगण्यासाठी सक्षम करू शकतो. स्नेहल कोहळे या स्त्रीरोग तज्ज्ञ असून त्यांनी याबाबत विस्तृत असं मार्गदर्शन केलेलं आहे. खरं तर आज जागतिक महिला दिन आहे, त्याच पार्श्वभूमीवरती डॉक्टर स्नेहल कोहळे यांनी महिलांकरिता विशेष असं मार्गदर्शन केलं आहे. महिलांनी सर्वप्रथम स्वतःसाठी वेळ काढून आपल्या आरोग्याची काळजी घेणं महत्त्वाचं असल्याचं सांगितलंय. त्याचबरोबर ही आरोग्यविषयक काळजी घेताना कोणत्या प्रकारच्या आवश्यक चाचण्या केल्या पाहिजेत याबाबतचं महत्त्वपूर्ण माहिती देत त्यांनी प्रत्येक स्त्रीला स्वतःच्या आरोग्याच्या काळजी घेण्याचं आवाहन जागतिक महिला दिनानिमित्त केलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल कोहळे, स्त्रीरोग आणि वंध्यत्व तज्ज्ञ, ओव्हा फर्टिलिटी आणि वुमन केअर, टायटन मेडिसिटी, कासार वडवली, ठाणे. मी सर्व महिलांना महिला दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते. स्त्री म्हणजे एक सृजनशक्ती, मातृत्वाची जननी आणि कुटुंबाचा आधारस्तंभ आणि म्हणूनच स्त्रियांचे आरोग्य अत्यंत महत्वाचे असते. आणि स्त्रियांचे आरोग्याला अनेक पैलू आहेत. तिचे शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य, भावनिक आरोग्य आणि आत्मिक आरोग्य आणि ह्या सर्वांचा समतोल राखणे अत्यंत गरजेचे असते. सो आज मला महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिलांना हे आवाहन करायचे आहे की आज तुम्ही स्वतःसाठी थोडा वेळ काढून तुमच्या आरोग्यासाठी पहिलं पाऊल उचलावं आणि ते म्हणजे काही स्क्रीनिंग टेस्ट, म्हणजे काही तपासण्या करून. तर महिलांसाठी अशा कोणत्या तपासण्या गरजेच्या असतात? एक म्हणजे पॅप्समियर, एक म्हणजे मॅमोग्राफी, थायरॉइड हॉर्मोन टेस्टिंग, रक्तदाबाच्या तपासण्या, कोलेस्ट्रॉलची तपासणी, बोन डेन्सिटी अशा काही स्क्रीनिंग टेस्ट महिलांसाठी अत्यंत गरजेच्या असतात. आता तपासण्या करणे म्हणजे काही भीती नाही. ह्या तपासण्या आपल्याला आपल्या आरोग्याची स्थिती सांगतात आणि भविष्यातील आरोग्याला होणारे संभाव्य धोके हे वेळेतच ओळखता येतात. आणि ह्या सगळ्या सुविधा आमच्या ओव्हा फर्टिलिटी आणि वुमन केअर येथे रास्त दरामध्ये उपलब्ध आहेत. सो नक्कीच भेटूयात आणि पुन्हा एकदा सगळ्यांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.